नमस्ते, आज आपण करणार आहोत तव्यावरची अळूवडी. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हिरवी मिरची, लसूण, जिरे हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण अळूची पानं स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि ह्या हिरव्या मिरचीचा ठेचा बाजूला ठेवायचा आहे. एकीकडे एका भांड्यामध्ये ज्वारीचे पीठ आणि डाळीचं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे तीळ टाकणार आहोत. हे बघा, एवढं प्रमाण तिळाचं घ्यायचं आहे. हळद टाकायची आपल्याला त्यामध्ये, आपल्याला हवे त्या प्रमाणामध्ये. आणि हे सगळं मिक्सचर आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान पद्धतीने, कुठे गुठळ्या पण राहिल्या नाही पाहिजे. छान मिक्स झालं की त्यामध्ये आपण आता हिरव्या मिरचीचा जो वाटून ठेवलेला ठेचा आहे ते सगळं मिक्स करून छानपैकी एकत्र करणार आहोत. बघा कसं मिक्स करतायत. ही गावाकडची पद्धत आहे तव्यावरची आळू करण्याची. आता छानपैकी स्वच्छ धुतलेले आळूचे पानं घ्यायचे आहेत आणि त्या पानांना सगळ्या बाजूने एकसारखं हे पीठ लावायचं आहे. या पिठामध्ये ज्वारी मिक्स असल्यामुळे कुणाला युरिक ॲसिडचा त्रास होत असेल तर डाळीचं पीठ कमी वापरावं आणि ज्वारीचं पीठ जास्त वापरायचं आहे. कारण कुणाला आळूची वडी खायची इच्छा असते पण डाळीच्या पिठामुळे ती खाता येत नाही, तर नुसते ज्वारीचे पीठ घेतले तरीही चालते. आणि जर आपल्याला थोडीशी अजून चव हवी असेल तर आपण थोडंसं डाळीचं पीठ मिक्स करायचं आहे आपल्याला हवे त्या प्रमाणामध्ये. आणि आता दोन दोन पानं लावून छानपैकी बारीक वळी पाडायची त्याची, जेणेकरून मस्तपैकी दाबून घेतात बघा त्या. ही माझी आई आहे आणि ही आईची पद्धत आहे आळू वडी करायची आणि ती खूप छान लागते आणि मला खूप आवडते. मी आता माहेरी आलेली आहे त्यामुळे मी तिला खास करून सांगितले की आळूची वडी बनव माझ्यासाठी, आणि मी हा व्हिडिओ त्यासाठी काढला आहे की तुम्ही पण एकदा गावाकडची आळूची वडी खाऊन बघा या पद्धतीची, नक्की तुम्हाला आवडेल. अशा पद्धतीने बघा तिने सगळं छानपैकी सगळीकडे लावून घेतलं आहे, उरलेलं पीठ पण वरनं, जेणेकरून सगळ्या बाजूनी पानं पूर्णपणे झाकल्या जातील आणि पीठ छानपैकी लावलं जाईल. आता एक तवा घेतला आहे मी, गॅसवर ठेवला आहे. त्या तव्यावर तेल टाकलं आहे. तेल तापलं की एक एक करून आपण आळूची वडी ठेवणार आहोत तव्यावर. मग अशा लाईनशीर मस्तपैकी लावायच्या आहेत आणि त्या आळूच्या वड्या लावून झाल्या की जिथे तेल नाही तिथे थोडंसं आपण तेल सोडूयात आणि एक काचेचं झाकण ठेवू. हां, त्या अगोदर पाण्याचा शिपका मारूया. आईने सांगितलं मला की आळूच्या वड्यांना झाकण ठेवण्यापूर्वी मस्तपैकी दोनदा पाण्याचा शिपका मारायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं. किमान 10 मिनिट ह्या आळूच्या वड्या अशाच खमंग वाफेवर शिजू द्यायच्या आहेत, म्हणजे खालची बाजू चांगली शिजून निघते. छान लालसर झाले आहेत बघा. आता आपण झाकण उघडूया आणि बघूया.
आता त्या पलटते तव्यात उलटण्याने. बघा छानपैकी बघा रंग पण कसा बदलला आहे त्याचा आणि खालची बाजू पण छान अशी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने ह्या आळूच्या वड्या पलटी मारून परत 10 मिनटे आपण झाकण ठेवून देणार आहोत त्याच्यावर, म्हणजे त्या सगळ्या बाजूनी छान वाफल्या जातील. ही माझ्या आईची रेसिपी आहे. हे बघा कशा खमंग आणि कुरकुरीत झाल्या आहेत. तुम्ही नक्की खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि कुणाला जर आंबट गोड आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये चिंच गुळाचं पाणी पण ॲड करू शकता. यामध्ये मी काय चिंच गुळाचं पाणी ॲड केलं नाही आहे, कारण मला ह्या गावाकडची अशाच वड्या आवडतात.